पुणे शहर आणि घाटमाथा परिसरात मुसळधार पाऊस होत आहे. या पावसामुळे या परिसरातील धरणे भरली आहेत. सध्या मोठा विसर्ग या धरणांमधून सोडला जात असून हे पाणी उजनी धरणात येऊ लागलं आहे. काल रात्रीत उजनीत मोठी आवक आली. यामुळे उजनी धरण अंदाजापेक्षा कमी वेळेत प्लसमध्ये आलं आहे. सविस्तर बातमी पाहण्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर मिळतील. आज दुपारी 3 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 1,80,764 क्युसेकने पाणी जमा होत आहे. आज सकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामध्ये 1,44,149 क्युसेकने पाणी जमा होत होते. सध्या उजनी धरणात 67.67 TMC पाणीसाठा जमा झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 4.1 TMC इतका आहे. उजनी धरण सध्या 7.49% आहे. ही बाब उजनीवर अवलंबून असणाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बाब आहे.